गेली तीन महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत होते. त्यांचा राजकीय वरदहस्त असल्याने हे घडलं असा थेट आरोप होत होता. काल संतोष देशमुख यांना मारहाण केल्याचे फोटो समोर आले. त्यानंतर महाराष्ट्रात वातावरण तापलं होतं. त्यावेळीच मुख्यमंत्री फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर मुंडे यांनी राजीनामा दिला आहे. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आहे. लातूरमधून अपघाताची एक विचित्र घटना घडली आहे. महामार्गावर एका दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादात एसटी बस पलटली. या अपघातात बसमधील सदोतीस प्रवासी जखमी झाले आहेत, तर पाच ते सात प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले होते. अनेक ठिकाणी आंदोलने झाली, मोर्चे निघाले होते. अशातच आता संतोष देशमुख यांच्या हत्येचे संतापजनक फोटो समोर आले आहेत. या हत्याकांडाचे फोटो पाहून अख्खा महाराष्ट्र हादरला आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी त्यांची हत्या करताना काढलेले फोटो आणि व्हिडिओ पोलिसांनी हस्तगत केले आहेत. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी जिल्हा परिषदेमध्ये खासदार निधी आणि जिल्हा नियोजन समितीच्या कामांचा आढावा घेतला. खासदार निधी आणि आमदारांच्या निधीचा काय संबंध असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. काँग्रेस कार्यकर्त्यांची कोणतीही कामे थांबवू नका, अन्यथा मला विभागीय चौकशी लावण्यास भाग पाडू नये, अशी ही कठोर भूमिका खासदार प्रणिती शिंदे यांनी या बैठकीत मांडली. विजापूर रोडवरील जागृती शाळेनजीक असलेल्या डीएड कॉलेजजवळ अजय सिद्धाराम आळगी व एकोणतीस राहणार सुशीलनगर विजापूर रोड याने विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. तो डीएड कॉलेजजवळ अंगणात सडा मारण्याचे पिवळे विषारी रंग प्राशन केलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याला वडिलांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली असून यामागचे कारण समजले नाही. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचालक वाहकांच्या मोफत प्रवास पासच्या कालावधीत दोन महिने वाढीचा सकारात्मक निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. पूर्वी दोन सत्रात प्रत्येकी एक एक महिन्याचा पास दिला जात होता. आता एका सत्रात प्रत्येकी दोन महिने मोफत प्रवास पास दिला जाणार आहे. त्यामुळे त्यांना कुटुंबासह चार महिने फिरता येणार आहे. solapur शहर व परिसरात आज यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक अडोतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. सोलापूरच्या कमाल तापमानाची आता चाळीस अंश सेल्सिअसच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. मार्चच्या सुरुवातीलाच उन्हाचा चटका वाढू लागल्याने यंदाच्या उन्हाळ्याबद्दल चिंता व्यक्त होऊ लागली आहे.
अन्यायग्रस्तांना न्याय देणाऱ्या जिल्हा न्यायालयाच्या इमारतीसमोरच कायदा पायदळी तुडवला जात असल्याची लोकभावना आहे. नो पार्किंगच्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी बेशिस्तीने वाहने उभी असतात. त्यात पोलीस, वकिलांसह पक्षकारांचीही वाहने आहेत. जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने आवारात पार्किंगची सोय नाही. पर्यायी जागा देऊनही वाहतूक नियमाला मूठमाती देऊन न्यायालयासमोरील रस्त्यालगत वाहने उभी केली जात असल्याचे चित्र रोजचेच आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेचे फोटो आणि मारेकऱ्यांचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट पसरली आहे. संतोष देशमुख हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ बीडमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला, तर केजमध्ये नागरिकांनी टायर जाळून निषेध व्यक्त केला. आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात येत आहे. विजापूर रस्त्यावरील पत्रकार भवन चौकामध्ये टेम्पो अडवून चालक व मालकाला मारहाण करून रोख रकमेसह पंधरा हजारांचा ऐवज लुटून नेल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी टेम्पो मालक सचिन नागनाथ घागरे वय बावीस, राहणार अभिषेकनगर अक्कलकोट रस्ता यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाच अनोळखी चोरट्यांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.